नमस्कार, मी गंगाधर गायकवाड, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आता बातम्या विस्ताराने. नियम धाब्यावर बसून देशी दारूची दुकाने सकाळी 10 ऐवजी 8 वाजता सुरू. दारूबंदी अधिकाऱ्यांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष, जनतेतून कारवाईची मागणी. शहरामध्ये नियम धाब्यावर बसून देशी दारूची दुकाने सकाळी 10 ऐवजी 8 वाजता सुरू आणि रात्री उशिरा बंद. महबूबनगर बायपास येथील प्रकार. माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे महामार्गाजवळील देशी व विदेशी दारू दुकाने आणि बार अँड रेस्टॉरंट बंद करण्यात आले आहेत. परंतु काही दुकाने हद्दीमध्ये बसत असल्यामुळे दुकान मालक राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांना हाताशी धरून सकाळी 8 वाजता दुकाने उघडत असल्याचे प्रकरण महबूबनगर बायपास येथे नित्य नियमाप्रमाणे सुरू आहे. या भागामध्ये मोलमजुरी करणाऱ्या व हातावर पोट असणाऱ्या कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात असून बऱ्याच महिला देखील घर कामगार म्हणून काम करतात. माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे स्वागत करणाऱ्या महिला दारूबंदीसाठी रस्त्यावर उतरल्यास आश्चर्य वाटू नये अशी परिस्थिती शहरामध्ये निर्माण झालेली आहे. कारण वेळेचे बंधन नसल्यामुळे आजूबाजूच्या लोकांना मद्यपींचा प्रचंड मनस्ताप होऊन मद्यपींचा सामना करावा लागत आहे. शहरामध्ये दारू विक्रेत्यांची संख्या, अवैध दारू विक्रेत्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून पोलिसांनी वेळीच त्यांचा बंदोबस्त केला नाही तर पुढील काळात जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागेल असे जनवादी महिला संघटनेच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे.
हो, सकाळी 7ला उघडते, रोज चालू राहते, नेहमीच आहे माझं.
रात्री किती वाजेपर्यंत राहतात?
रात्री 1-1:30 पर्यंत राहते.
हां, आणि सकाळी?
सकाळी 7ला उघडते.
बरं, बनवारीला भेटते का इथं माल?
बनवारीला 80 रुपये 90ला देतात.